नमस्कार, मी स्मिता, स्मिता क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण समई भोवतालची रांगोळी शिकणार आहे. तर त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे पांढरे सहा नंबरचे मणी आहे, हे हिरवे पण सहा नंबरचे मणी आहे, हे आठ नंबरचे मणी आहे गुलाबी, हे लाल पण आठ नंबरचे मणी आहेत. आणि ही कैची नेहमीप्रमाणे, हा नायलॉनचा धागा आणि ही सुई. तर आता करायची सुरुवात. हे बघा, सुरुवातीला आपल्याला सहा मणी ओवायचे आहेत. मी हे षटकोन आधी पण शिकवलेले आहेत, माझ्या पहिल्या व्हिडिओज तुम्ही बघू शकता. तर सहा मणी ओळून आपल्याला हे षटकोन तयार आधी करायचं आहे. आता मी पाच लाईन्स राऊंड करणार आहे याची. हे बघा, हे सहा मणी ओळून आपण इथे गाठ मारूया. हे बघा, असे हे आता पुढचे मणी घ्यायचे, पुन्हा एक असे तीन मणी घेतले मी इथून. तर आता पाच मणी ओवायचे आहे आपल्याला. हे बघा, हे पाच मणी ओवले. आता आपण ह्याच्यातून मागच्या बाजूने अशी सुई घेणार आहे. हे बघा, असे आपल्याला पाच घरं करायचे आहेत. ते पाच वर्तुळ करूया असे. हे बघा, अशी पुढ पहिली पट्टी केलेली आहे. आता आपल्याला सेकंड राऊंड करायचं आहे याचा. हे बघा, हे तीन मणी घ्यायचे पुढचे आपल्याला, हे असे. हे बघा, हे तीन मणी घेतल्यानंतर आपल्याला चार मणी ओवायचे.
चार चार मणी ओवले. आता हे दोन मणी घ्यायचे आपल्याला, मधले दोन मणी घ्यायचे आहे. हे बघा असं. आता आपल्याला पुढचे दोन मणी घ्यायचे आहे आणि हे तीन मणी आहेत आपल्याकडे आता, एक दोन तीन, म्हणून आपल्याला तीनच मणी ओवायचे आहे. तीन. हे बघा आता हा मणी घेणार आणि हे दोन हे असे. आता पुढचे दोन, असं करत हा राऊंड पूर्ण करायचा. त्या पुढचा पण राऊंड तसाच घ्यायचा आहे आपल्याला, बस तो शेवटचा राहणार, तीनपर्यंतच आणायचा आहे आपल्याला. हा चार आणि तीन. हा षटकोन तयार झाला. आता ज्या या साईडने एका साईडने मी करून दाखवलं तसं दुसऱ्या साईडने पण मी तसंच केलेलं आहे. तर तीन वर्तुळपर्यंत आपल्याला करायचं आहे, प्रत्येकीकडनं तीन येतील. आणि आता आपल्याला मध्यभागी मणी टाकायचे आहे, ते मी तुम्हाला सांगते. हे बघा आता हे इथले हा जो मणी आहे हे हा मणी घ्यायचा आहे आपल्याला. हा हा जर मणी घेतला तर एक मणी टाकून हे बघा हा लाल मणी टाकला मी. आता या मण्यातून काढायचे हा मणी, तर हे मध्यभागी येईल. परत लाल घेऊन साच मध्यभागी या मण्यातून हा मणी घ्यायचा. असेच एक एक मणी घेत जायचे. तर हे जे आहे हा या मण्यातून वगैरे असेच काढावं लागणार आहे हे, तरच मध्यभागी हा राऊंड करायचा आहे आपल्याला. हे बघा आता हा मणी घेतला, आता याच्या पुढचा मणी आपल्याला घ्यायचा आहे. हा पुढचा मणी घेऊन आता इथे हिरवा मणी टाकायचा आहे आपल्याला. हे बघा हिरवा मणी घेणं, हा हिरवा मणी घेतल्यानंतर इथून हे असा मणी घ्यायचा, हा याच्याच साईडचा, हे बघा मध्यभागी येतं. ठीक आहे, तर आता तिथे कसा लावायचा रांगोळीला ते दाखव. हे बघा, हे आता ह्या हिरवा मणी घालून मी एक गाठ मारलेली आहे. आणि आता बघा असे षटकोन तुम्हाला सहा करायचे आहे. तर मी पे लाल आणि गुलाबी कलरच्या मणी वापरून केलेले आहे, तुम्ही कुठलेही कलर वापरू शकता. तर आपल्याला ती आता सहा करून कशी रांगोळी जोडायची ते मी तुम्हाला आता सांगते. हे बघा, अशी अशी रांगोळी तयार करायची आहे. तर मी इथे तीन गुलाबी मणी वापरलेले मण्यांचे वापरले, त्यांनी तीन षटकोन लाल याचे केलेले आहेत. तर आता ही जॉईंट कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे तीन जॉईंट करून ठेवलेले आहेत मी, एवढे पाच जॉईंट आहेत. तर हे इथे इथे आणि इथे सांगते मी कसं जॉईंट करायचं. तर आता इथे चारची हे येईल आपले, ही बघा आता मी इथे कसं सांग कसं करायचं ते सांगते. हे बघा, एक मणी ओळायचा आहे इथे, ह्या मण्यातून निघालेलंच आहे सुई. तर इथे एक मणी ओळला आपण. आता हा मणी घ्यायचा आहे आपल्याला, हा कोपऱ्यावरचा. हे बघा, हा घेतला. परत एक मणी ओळायचा आहे, हा एक मणी परत ओळला आणि परत या मण्यातून घ्यायचं. तर हे चारचा स्क्वेअर तयार होतो बघा. हा स्क्वेअर तयार होतो. त्यानंतर आपल्याला याला पुढे न्यायचं आहे. तर आपण इथे कट करू शकतो, पण मग घडी दोरा आपण हे करायचा, त्यापेक्षा असं सरळ सरळ नेलेलं चांगलं. त्यामुळे मी तुम्हाला सांगते आता कसं न्यायचं. हा परत घ्यायचा आहे आपल्याला मणी हा, तर हे पॅक होऊन जाईल. आता इथूनच मी पुढे नेणार आहे सुई, इकडून असं पूर्ण हे घेऊन म्हणजे पॅक होतं ते. त्यानंतर इकडे बाहेर इकडे सुई काढणार आहे मी, आणि इथून आपल्याला हे पूर्ण सरळ सरळ मण्यातून घ्यायचं आहे, इथपर्यंत आणायचं आहे. हे बघा, आता इथे बघा स्क्वेअर दिसतो का? असं करत आता मी इथून धागा घेतलेला आहे, सरळ सरळ इथपर्यंत आणलेला आहे. आता परत एक मणी ओवणार आहे मी याच्यात. हा एक मणी ओवला, हा मणी घ्यायचा, हा मणी घेतल्यानंतर परत एक मणी ओवायचा आहे.
हा एक मणी ओळून परत या मण्यातून घ्यायचे. हा कोपऱ्याचा प्रत्येकाला तसाच मणी घ्यायचा आहे आपल्याला, कोपऱ्यावरचा असा. हे बघा असं तयार होणार, ही अशी रांगोळी तयार होणार आहे. आता हे आपण पूर्ण हे करून पॅक करून टाकायचं आहे. पूर्ण या मण्यांमधून घेतलं तरी चालेल किंवा यालाच राऊंड घेतला तरी चालेल आणि मागच्या बाजूला पॅक करायचं. तुम्हाला ही समई भोवतालची रांगोळी आवडलीच असेल तर तुम्ही आता आपली नवरात्र येते, नवरात्रीसाठी ही रांगोळी करा आणि समई भोवताल ती ठेवा किंवा आपला दिवा असतो नंदादीप त्याच्या भोवताल ठेवली तरी चालेल. सगळं म्हणजे फक्त मोठा दिवा बसणार नाही त्याच्यामध्ये, तर मग मोठी रांगोळी करावी लागेल तुम्हाला जर मोठा दिवा ठेवायचा असेल तर. तर आज आजची तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.